खासगी वाहनांना fasttagचा आता वार्षिक पास मिळणार आहे. नितीन गडकरींनी या संदर्भातील घोषणा केलेली आहे. 15 ऑगस्टपासून 3000 रुपयामध्ये हा fasttagचा वार्षिक पास घेता येणार आहे. fasttagच्या पासवरती एका वर्षामध्ये 200 ट्रिप करता येणार आहेत. कार, जीप, व्हॅन सारख्या खासगी वाहनांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. महामार्गावरील प्रवास त्यामुळे सोपा होणार आहे. वारंवार टोल भरण्याच्या त्रासातून वाहन चालकांची सुटका होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, नितीन गडकरींनी महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. खासगी वाहनांना आता fasttagचा वार्षिक पास देण्याचा महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला आहे.
वार्षिक पासचा जर विचार केला तर हा खाजगी लोकांसाठी निर्णय घेण्यात आलाय. 1 ऑगस्ट पासून या निर्णयाला सुरुवात होणार आहे. साधारण जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये 50 ते 100 रुपये टोल असतो. असं जर विचार केला, जर 50 रुपये टोल पकडला सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि जर 200 पास त्यांनी फ्री ठेवलेले आहेत, म्हणजे 3000 रुपयाचा रिचार्ज केल्यानंतर 200 यात्रा आपल्याला फ्री असणार आहेत. तर एक यात्रा साधारण 50 रुपये जरी पकडली तर 15 रुपये यात्रा पडली जाते. म्हणजे एका ठिकाणचा टोल साधारण 15 रुपये पडतो. तर एकंदरीत जे लोक आहेत, जे आता नवीन काळामध्ये आपण पाहिलं तर मिडल क्लास लोकांकडे देखील फोर व्हीलर आलेले आहेत. मात्र हा जो खर्च असतो तो मिडल क्लासवरती, मध्यमवर्गीयावरती मोठ्या प्रमाणात पडतो. त्या दृष्टिकोनातून सरकारने 200 ट्रिप एका वर्षासाठी फ्री दिलेल्या आहेत, 200 यात्रा फ्री दिलेल्या आहेत आणि 3000 रुपये त्याचं वार्षिक भाडं असणार आहे. थोडक्यात एकदा रिचार्ज केल्यानंतर आपलं ती साधारण 200 ट्रिप पर्यंत लोकांना जे आहे त्याचा वापर करता येणार आहे. त्यामुळे एकंदरीत विचार केला तर 3000 रुपये भरल्यानंतर 50 रुपये टोलचा जर आताच्या परिस्थितीत जर हिशोब केला एका यात्रेचा टोलचा, तर 10,000 रुपयाचा ज्या प्रवासासाठी 10,000 रुपये लागणार होते त्या ठिकाणी 3000 रुपयामध्ये हा प्रवास होणार आहे. दुसरीकडे विचार केला तरी जर जे हायवे आहेत मोठे नॅशनल हायवे, त्या हायवेवरती तर 200 200 300 300 400 400 रुपये टोल आहे. तर त्या टोलवरती देखील मोठा फायदा जो आहे तो ग्राहकांना होणार आहे. खास करून ज्यांच्याकडे खाजगी स्वतःचं वाहन आहे त्यांच्यासाठी ही योजना गडकरी यांनी आणलेली आहे. यामुळं एक फायदा जो आहे तो सर्वसामान्य लोकांना होणार आहे आणि देशभरासाठी ही योजना असणार आहे. त्यामुळं एक मोठा फायदा तर लोकांना होणार आहे. त्यामुळे एक दुसरी गोष्ट आहे की लोकांचे जे सातत्यानं वाद होताना पाहायला मिळायचे ते टोल नाक्यावरती वरील ते टोल नाक्यावरील वाद देखील आता टाळताना पाहायला मिळतील. कारण अवघ्या साधारण 50 रुपयाचा जर टोल असेल तर त्या ठिकाणी 50 रुपये देताना देखील लोकांचे वाद व्हायचे. आता 3000 रुपयाचा रिचार्ज केला आणि 200 ठिकाणी 200 ट्रिप फ्री आहे जसं जर विचार केला तर एका ट्रिपचा खर्च साधारण 15 रुपये पडत आहे. तर ही सगळ्यात मोठी आणि दिलासादायक बाब जी आहे.
अगदी शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.